नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शीख धर्म यांचा संबंध प्रामुख्याने त्यांच्या सामाजिक सुधारणा आणि धर्मांतराच्या विचारांशी जोडला गेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्मातील जातीय भेदभाव आणि अस्पृश्यतेच्या विरोधात आयुष्यभर लढा दिला. एकोणवीसशे पस्तीस मध्ये नाशिकमधील येवला येथील परिषदेत त्यांनी जाहीरपणे घोषणा केली की, मी हिंदू म्हणून जन्मलो, परंतु हिंदू म्हणून मरणार नाही. यानंतर त्यांनी दलित समाजाला सामाजिक समता आणि स्वातंत्र्य देणारा धर्म स्वीकारण्याचा विचार सुरू केला. या संदर्भात शीख धर्म हा त्यांच्या विचारांचा एक पर्याय म्हणून समोर आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शीख धर्माचा सखोल अभ्यास केला होता, कारण शीख धर्मात समता, बंधुता आणि जातीभेदाला विरोध ही तत्वे अंतर्भूत आहेत. गुरू नानक आणि गुरू गोविंदसिंह यांच्या शिकवणींमध्ये सर्व मानवांना समान मानण्याचा संदेश आहे, जो बाबासाहेबांच्या सामाजिक न्यायाच्या विचारांशी सुसंगत होता. एकोणवीसशे तीसच्या दशकात, विशेषतः एकोणवीसशे छत्तीस मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शीख धर्म स्वीकारण्याचा गंभीरपणे विचार केला. त्यांनी शीख धर्मगुरू आणि समुदायाशी चर्चा केल्या. काही शीख नेत्यांनी त्यांना शीख धर्मात सामील होण्यासाठी प्रोत्साहनही दिले. बाबासाहेबांनी शीख धर्म स्वीकारण्याच्या शक्यतेवर विचार करण्यासाठी अमृतसर येथील शीख मिशनशी संपर्क साधला. त्यांनी शीख धर्मातील समतेच्या तत्वांचा सकारात्मक उल्लेख केला, विशेषतः त्यांच्या ॲनिहिलेशन ऑफ कास्ट या ग्रंथात, जिथे त्यांनी शीख धर्माच्या जातीमुक्त ओळखीचे कौतुक केले होते. तथापि बाबासाहेबांना असे वाटले की शीख धर्मातही काही प्रमाणात जातीय प्रभाव आणि पंथीय मर्यादा आहेत, ज्यामुळे त्यांनी शीख धर्म पूर्णपणे स्वीकारला नाही.
शीख धर्मासह इतर धर्मांचा, जसे इस्लाम, ख्रिश्चन या धर्मांचा सुद्धा विचार केल्यानंतर बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणवीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथे बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांचा असा विश्वास होता की बौद्ध धर्म हा स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यांवर आधारित आहे आणि त्यात अंधश्रद्धा किंवा पाखंड नाही, जो धर्म त्यांच्या सामाजिक क्रांतीच्या विचारांशी जुळणारा होता. मित्रांनो, बाबासाहेबांनी शीख धर्माला जातीविरोधी आणि समतेचा पुरस्कार करणारा धर्म मानला, परंतु त्यांना वाटले की शीख धर्म पूर्णपणे जातीय भेदापासून मुक्त नाही. त्यांनी शीख समाजातील काही प्रथांवर टीका केली, जसे जाट आणि इतर जातींमधील प्रभाव. तरीही त्यांनी शीख धर्माच्या तत्वांचा आदर व्यक्त केला आणि त्यांच्या लेखनात शीख धर्माला हिंदू धर्मापेक्षा वेगळे स्थान दिले. एकोणीसशे तीसच्या दशकात बाबासाहेबांनी शीख धर्म स्वीकारण्याचा विचार केला तेव्हा काही शीख नेत्यांनी त्यांना पाठिंबा दर्शवला होता, पण काहींनी या गोष्टीला विरोधही केला. बाबासाहेबांना असे वाटले की शीख धर्मात सामील झाल्यास त्यांच्या अनुयायांना पूर्ण सामाजिक समता मिळेलच याची खात्री नाही. शीख धर्मातील Khalsa परंपरेचा समतावादी दृष्टिकोन बाबासाहेबांना आकर्षक वाटला, परंतु त्यांना बौद्ध धर्म हा अधिक वैज्ञानिक आणि मानव केंद्रित वाटला. बाबासाहेबांना असे आढळले की शीख समाजातही काही प्रमाणात जातीय भेदभाव कायम आहे, विशेषतः ग्रामीण भागात. शीख धर्म प्रामुख्याने पंजाबशी जोडला गेला आहे आणि बाबासाहेबांना वाटले की त्यांच्या अनुयायांना, विशेषतः महाराष्ट्रातील दलितांना शीख धर्माशी सांस्कृतिकदृष्ट्या जोडणे कठीण होईल. बाबासाहेबांना बौद्ध धर्म हा बुद्धिवादी, अंधश्रद्धा विरहित आणि सर्व मानवांना समान मानणारा वाटला, जो त्यांच्या सामाजिक क्रांतीच्या उद्दिष्टांशी पूर्णपणे जुळला.
मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शीख धर्माचा आदर केला आणि त्यातील समतावादी तत्वांचे कौतुक केले, परंतु त्यांनी तो स्वीकारला नाही, कारण त्यांना बौद्ध धर्म हा त्यांच्या सामाजिक आणि आध्यात्मिक उद्दिष्टांसाठी अधिक योग्य वाटला. शीख धर्माशी त्यांचा संबंध हा त्यांच्या व्यापक धर्मांतराच्या शोधाचा एक भाग होता, ज्यामध्ये त्यांनी प्रत्येक धर्माचे तत्वे आणि सामाजिक प्रभाव तपासले. शीख धर्माने त्यांच्या विचारांना प्रेरणा दिली, पण त्यांनी अंतिमतः बौद्ध धर्माला प्राधान्य दिले. मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.